अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसांपासून हरभऱ्याची आवक वाढू लागली आहे. तालुक्यातील शेतकरी मार्केटमध्ये हरभरा आणत आहेत. सुरुवातीला मार्केटमध्ये हरभऱ्याला भाव चांगला मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. परंतु मार्केटमध्ये हरभरा विक्रीसाठी आणलेल्या शेतकऱ्यांना गेल्या काही दिवसांपेक्षा हरभऱ्याचे भाव कमी झाल्याने त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजीचे सूर उमटत आहेत. आधी शेतामध्ये वातावरणाचा बदल, अळीचा प्रादुर्भाव अशा अनेक समस्यांना तोंड देत शेतकरी हरभऱ्याचे उत्पादन काढत असतो. परंतु सुरुवातीला काही दिवस चांगला भाव मिळाल्यानंतर भावात घसरण होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी नाराजी दिसत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
मेक्सिको हरभरा आहे.
काय काय भाव चालू आहे सध्या मार्केटला?
सध्या एक आठवड्या अगोदर याचा भाव होता 15-16पर्यंत.
हां,
चोपडा मार्केटला 1551 गेलेला आहे.
अच्छा.
आजचं मार्केट भाव तरी रिवर्स आहे, 3000 रुपयाने रिवर्स आहे. आज कालचं मार्केट होतं 13च्या लगभग. आज काय मार्केट होतं ते काही समजायला मार्ग नाही अजून.
नाही.
म्हणजे शेतीमध्ये माल पिकवला पण मार्केट एका आठवड्यात जर 3000 रिवर्स होईल तर शेतकऱ्याने काय करावं नेमकं?
म्हणजे आधी हरभरा कमी उत्पन्न होतं आणि आता उत्पन्न झालं तर तो भाव दिवस होऊन गेले.
भाव रिवर्स होऊन गेले. एका आठवड्या अगोदर 15,000 होता तर आता 13च्या लगभग आहे.
हो.
हरभरा आणला आहे पीके विटू, भाव फार कमी झाला आहे. मागं आज 4-5 दिवसापूर्वी 10,500 800 असा होता, आता 850 8,200, म्हणजे 7.5 7.75 पासूनच सुरुवात करता येते. या मार्केटला कसं व्यापारी कमी आहे.
सुरुवातीला बाबा, सुरुवातीला असं म्हणजे दाखवतात की भाव एवढा एवढा आहे, त्यामुळे शेतकरी धावपळ करून काही कष्ट करून तो इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो.
हो, एवढा आहे अंदाज.
जेव्हा 4 दिवस ते भाव दाखवतात, नंतर 5 दिवसापासून डायरेक्ट भाव होऊन जातो. आज म्हणजे 4 ते 5 दिवसात डायरेक्ट भाव एवढे दिवस झाले की पहिले 10,000 भाव होता, आज
आता आज
आता 20 तारखेची पावती काय ती दाखवा ना.
असे आज हा ना, आज
20 तारखेला पावती आहे 10,500ची आणि आजच्या तारखेला 4 दिवसामध्ये त्यांनी भाव केलेला आहे 7.5
8,000.
8.5.
7.75 पर्यंत. म्हणजे 3-4 दिवसात एवढे भाव घसरण्याचे कारण काय बुवा?
तोच माल आहे, सर्व काही तीच तीच परिस्थिती आहे. एका त्या 2 दिवसात एवढा एवढा मावचर बोला होणार नाही ना, की डायरेक्ट 2000 भाव होऊन गेला, असं 8,000 2000 मायनस कसं काय होतात ते समजत नाही.
नाही,
शेतकरी 4 दिवसात तोच होता ना.
मावचर काढून भाव द्यावा त्यांनी, मावचर काढावा पिकाच्या मालाचे मावचर काढून भाव द्यावा वाटल्यास, परंतु एवढा भाव घसरण्याचे कारण काय बुवा एवढ्या 3-4 दिवसामध्ये?
मालाचा भाव घटला आहे.
सर्व पावती आमच्याकडे आहेत. आम्ही बी ऑनलाईन किंवा सर्व गोष्टी आम्हालाही समजतात.
हां, ऑनलाईनमध्ये आम्ही दररोज पावते बघतो भावाच्या.
आज व्हॉट्सअपमुळे सर्व सर्व गोष्टी आहेत. आम्ही अशाने आम्ही बी इथपर्यंत येतोय ना की चाल बा आपल्याला 10,000चा भाव मिळेल बुवा असं.
सुरुवातीला एवढा भाव दिला ना, आताच का बरं एवढा 2-4 दिवसात भावची घसरण काय झाली बा? यांचे उत्तर त्यांनी मार्केटमधील व्यापाऱ्यांनी द्यावं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.